नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 12 ऑगस्ट 2025. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 110 क्विंटल, कमीत कमी 2151, सर्वतंत्र 2275, जास्तीत जास्त दर 2362 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वतंत्र 2400, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 1700, स्वतंत्र 2085, जास्तीत जास्त 2388 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 146 क्विंटल, कमीत कमी 6100, स्वतंत्र 6132, जास्तीत जास्त 6165 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 1177 क्विंटल, कमीत कमी 5726, स्वतंत्र 5984, जास्तीत जास्त 6205 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 1130 क्विंटल, कमीत कमी 6601, स्वतंत्र 6668, जास्तीत जास्त 6736 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 2522 क्विंटलची जाते लाल, कमीत कमी 6093, स्वतंत्र 6345, जास्तीत जास्त 6486 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 47 क्विंटल, कमीत कमी 5500, स्वतंत्र 6052, जास्तीत जास्त 6481 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 63 क्विंटल, कमीत कमी 6500, स्वतंत्र 6900, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 5 क्विंटल, जात नंबर 1 आवक 5 क्विंटलची, कमीत कमी 8201, स्वतंत्र 8351, जास्तीत जास्त 8501 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 20 क्विंटल, कमीत कमी 7500, स्वतंत्र 8700, जास्तीत जास्त 9360 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 6259 क्विंटल, कमीत कमी 4293, स्वतंत्र 4610, जास्तीत जास्त 4812 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी व तसेच सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.